आणि आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर. लिफ्टच्या वापरासंदर्भात पिंपरीमध्ये आता कडक नियमावली जारी करण्यात आलेली आहे. Pimpri Chinchwad शहरामधील चोवीस वाडी परिसरामध्ये बारा वर्षांच्या मुलाचा लिफ्टमध्ये अडकून मृत्यू झाला होता. या अनुषंगानं प्रशासनानं आता लिफ्ट संदर्भात कडक अंमलबजावणीच्या सूचना दिलेल्या आहेत. लिफ्टची देखभाल दुरुस्तीसाठी वारंवार नोंद घ्यावी असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तर लिफ्टच्या वापरासंदर्भात आता पिंपरीमध्ये कडक नियमावली जारी करण्यात आलेली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. सूरज कसबे आपल्यासोबत आहेत. सूरज सूरज या नियमावलीमध्ये कोणकोणत्या बाबी नोंदवण्यात आल्यात?
ऋतुजा, आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी Pimpri Chinchwad शहरातील चोवीसवाडी परिसरामध्ये एका बारा वर्षीय मुलाचा लिफ्टमध्ये अडकून दुर्दैवी असा मृत्यू झाला होता. त्यानंतर प्रशासनाने कठोर पावले उचलायला सुरुवात केली. आपण पाहिलं तर ज्यावेळेस आपण एखाद्या शासकीय किंवा खाजगी इमारतीमध्ये आपण लिफ्ट बसवतो त्यासाठी परवाना आवश्यक असतो आणि या परवान्याचे जे अधिनियम आहेत, महाराष्ट्र उद्वाहक अधिनियम एकोणीसशे एकोणचाळीस, त्याचबरोबर मुंबई अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत कठोर मार्गदर्शक सूचना प्रशासनाने जारी केले. या अंतर्गत ज्यावेळेस आपण लिफ्ट बसवतो त्यावेळेस तिचा परवाना घेणं आवश्यक आहे. त्याबरोबर प्रत्येक वर्षी या लिफ्टची देखभाल दुरुस्ती करणे आवश्यक आहे. त्यावेळेस त्याचबरोबर त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करणे सुद्धा गरजेचं असल्याचे यामध्ये म्हटले. त्याचबरोबर या लिफ्टसाठी पर्यायी विजेचा पुरवठा, लिफ्टमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, अलार्म बेल, पंखा, लाईट, त्याचबरोबर लिफ्टसाठी आवश्यक असा लिफ्टमन सुद्धा ठेवण्याच्या सूचना या संबंधित देण्यात आल्या असल्याचं पाहायला मिळतं. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.